सांगायला झालं तर 2014च्या नंतर रवी सरांना आम्ही मतदान देऊ शकलो नाही याची फार मोठी खंत आमच्या मनात होती. पण आता किरण गायकवाड यांच्या रूपानं आम्हाला परत एकदा रवी सरांना मत द्यायचं स्वप्न आमचं पूर्ण व्हायला असं आम्हाला वाटतंय. आणि किरण गायकवाड हे जे उमलतं नेतृत्व आहे, नवीन नेतृत्व आहे, हे ग्राउंड लेवलला खूप चांगलं काम करत आहेत. मागच्या विधानसभेला जे उमरगावासियांनी चौगुले साहेबांना निवडून न देऊन एक खूप मोठी चूक केली होती, ती चूक यावेळेस न करता किरण गायकवाड यांना निवडून देऊन एकनाथ शिंदे साहेबाकडून त्यांच्याकडे जे नगरविकास खातं आहे तिथून जास्तीत जास्त निधी मिळवून उमरग्याचा विकास करून घ्यावा असं आव्हान मी उमरगावासियांना करतो.
मानमनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
रोज मनी काहूर, रोज नवी हुरहुर, देऊनी जरासा धीर, दे स्वप्नाला आकार.
लावूनी मनाची धाटी, घे धाव उजेडा पाठी.
रोज मनी काहूर, रोज नवी हुरहुर, देऊनी जरासा धीर, दे स्वप्नाला आकार. ठिणगीतून इवल्या अंगार जरा बरसू दे, उसळून जोर धमन्यांचा दे टक्कर आव्हानाला. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
काट्याची वाट अघोरी, अंधार पावला खाली. काहूर दाटले मोठे नियतीच्या सावटा खाली.
लावूनी मनाची धाटी, घे धाव उजेडा पाठी.
काट्याची वाट अघोरी, अंधार पावला खाली. काहूर दाटले मोठे नियतीच्या सावटा खाली. श्वास रोखुनी थांब जरा, ध्यास मनाला सांग जरा. अलवार काळजात तेवू दे आशेचा दिवा. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे. हो सूर्य नवा आभाळी, तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे. हो सूर्य नवा आभाळी, तेज नवे झळकू दे.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी, सामर्थ्याला व पणाला. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे. ओ सूर्य नवा आभाळी, तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे. हो सूर्य नवा आभाळी, तेज नवे झळकू दे.